नमस्कार मंडळी, तर सध्या पितृपक्ष चालू आहे आणि येत्या 21 सप्टेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ हा शनिवारी 20 सप्टेंबर रोजी रात्री 12 वाजून 36 मिनिटांनी होत आहे आणि 21 सप्टेंबर रोजी रविवारी रात्री 1 वाजून 23 मिनिटांनी समाप्त होत आहे. तर उदय तिथीनुसार सर्वपित्री अमावस्या ही 21 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी असणार आहे. पितृपक्षातील अमावस्या सर्वात महत्त्वाची असून या सर्वपित्री अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात, कारण या दिवशी पितरांना मोक्ष मिळत असतो. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सर्व अज्ञात आणि ज्ञात पितरांचे श्राद्ध करण्याचे महत्त्व आहे. विशेष ज्यांची मृत्यूची तारीख माहिती नसेल, तसेच काही कारणाने पितृपक्षामध्ये श्राद्ध करणं राहून गेलेलं असेल, तर अशा सर्वांचं श्राद्ध या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केले जाते. या दिवशी केलेले श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद हे कुटुंबाला मिळत असतात, ज्यामुळे घरात आनंद, सुख, समृद्धी येत असते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करून केल्या जाणाऱ्या धार्मिक कार्यामुळे व्यक्तीला जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. या दिवशी पितरांचे विधिपूर्वक पूजन करून त्यांना तृप्त केले जाते, कारण या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते त्यांच्या नातेवाईकांकडे आलेले असतात आणि सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ते जेवण करून पुन्हा पितृलोकांमध्ये जात असतात. जर आपण पितृपक्षामध्ये किंवा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी श्राद्ध केले नाही, तर्पण केले नाही, तर आपले पूर्वज जे आहेत, पितृ जे असतात, तर ते उपाशीच पितृलोकांमध्ये जात असतात आणि वर्षभर ते उपाशी राहत असतात, ज्यामुळे आपल्याला पितृदोष जो आहे तर तो भोगावा लागत असतो. त्यामुळे प्रत्येकाने पितृपक्षामध्ये सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी श्राद्ध हे आवर्जून करावं. धार्मिक दृष्टीने सर्वपित्री अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी श्राद्ध, पिंडदान करण्यासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. आपल्याला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एका ठिकाणी काळे तीळ हे अर्पण करायचे आहेत. हे काळे तीळ अर्पण केल्याने सर्व कामात यश मिळेल, अडकलेली कामे पूर्ण होतील, 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असे हे काळे तीळ कुठे अर्पण करायचे आहेत, कधी अर्पण करायचे आहेत, अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये आपल्या पितरांसाठी जय पितृदेवो भव असे कमेंटमध्ये नक्की लिहा.
तर हे उपाय आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. पितृपक्षाच्या या 15 दिवसाच्या काळामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते पितृलोकातून पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमचे सर्व दुःख दूर होऊन तुमचे भाग्य बदलू लागेल. सर्वात प्रथम हा उपाय करण्या अगोदर सर्वपित्री अमावस्येला तुम्हाला एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे. तर पहा, जर या पितृपक्षामध्ये तिथीनुसार तुमच्याकडून तुमच्या पितरांचं श्राद्ध हे केलं गेलं नसेल तर तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध हे आवर्जून करायचं आहे. तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, फक्त थोडासा दहीभात तुम्हाला बनवायचा आहे आणि हा दहीभात तुम्हाला कावळ्याला, कुत्र्याला, पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. एवढं तुम्ही केलं तरीही तुमचे पूर्वज जे आहेत ना ते तुमच्यावरती प्रसन्न होत असतात. जरी तुमचे सासू सासरे हे हयात असतील तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण पितृदोष हा फक्त एका पिढीचा नाही तर 3 पिढ्यांचा पितृदोष हा आपल्याला लागत असतो आणि त्यामुळे आपल्याला आपले पूर्वज जे आहेत तर ते प्रसन्न करायचे असतात, त्यांचे आशीर्वाद हे घ्यायचे असतात. म्हणून आवर्जून प्रत्येकाने पितृपक्षामध्ये नाही शक्य झालं तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा काळ्या तिळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जेव्हा आपल्या हातून किंवा आपल्या घरातील वडीलधाऱ्यांकडून पितरांसाठी काही सेवा घडत नसेल तर आपल्याला अनेक समस्यांचा सामना हा करावा लागत असतो, ज्यामध्ये आर्थिक समस्या या खूप जास्त येतात. म्हणजे आपण कमावलेले पैसे हे कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या घरातून बाहेर जात असतात, जसे की आजारपण असेल, आणखीन काही फालतू किरकोळ खर्च असतील, अशा मार्फत आपले पैसे हे सतत खर्च होत असतात. जर अशी स्थिती तुमच्या घरामध्ये असेल तर 100% तुमच्या घराला पितृदोष हा लागलेला आहे. किंवा कोणत्याही कामाला सुरुवात केल्यानंतर त्या कामामध्ये अपयश येणं, कोणतंही काम हे निर्विघ्नपणे पार न पडणे, घरातील मुलाबाळा आहेत तर त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणीसुद्धा पितृदोषामुळे येत असतात. म्हणजेच घरात मुलं असतील तर सतत चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, उद्धटपणे बोलतात किंवा मुलं सतत आजारी देखील पडत असतात किंवा लग्नाचे वयाचे मुलं असतील, मुलं मुली असतील तर त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही. भरपूर शिकलेले असतात परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही. यासारख्या समस्यासुद्धा या पितृदोषामुळेच येत असतात.
तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जातो किंवा घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतात, घरामध्ये शांतता राहत नाही, तर ही सगळी पितृदोषाची लक्षणे आहेत. आणि यापैकी कोणतीही घटना जर तुमच्या घरामध्ये घडत असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. कारण जो उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर तो उपाय फक्त आपण पितृपक्षामध्ये सर्वपित्री अमावस्येच्या दिवशीच करू शकतो. पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. कारण पहा, तिळाचा उपयोग जो आहे तर तो जन्म, विवाह आणि मृत्यू या तिन्ही संस्कारांमध्ये केला जातो. तिळामध्ये शुद्धीकरण आणि सुरक्षा हा गुणधर्म खूप जास्त असतो. तिळाचा संबंध हा शनिदेवाशी सुद्धा आहे. त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी मुख्य वस्तू आहे तर ती म्हणजे काळे तीळ. धर्मशास्त्रानुसार असे मानले जाते की काळे तीळ हा पितरांचा आहार मानला जातो. त्यामुळे तुम्ही जर सर्वपित्री अमावस्येला हा काळ्या तिळाचा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ हे आवर्जून टाकायचे आहेत. यानंतर स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे. तांब्याचा नसेल तर स्टीलचा लोटा घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. एक पांढरं फूल टाकायचं आहे आणि एक चमचाभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल देखील टाकायचं आहे. नसेल तर हरकत नाही, असा एक लोटा जल जे आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या बाहेर गेल्यानंतर जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला दोन्ही हाताने हे जल जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचे आहे. दक्षिण दिशा ही यमाची, पितरांची दिशा मानली जाते. जेव्हा आपण हे जल दक्षिण दिशेला अर्पण करत असतो तेव्हा पितृ आणि यमराज हे दोघेही प्रसन्न होत असतात. जेव्हा यमराज प्रसन्न होतात म्हणजे मृत्यूनंतर आपला प्रवास जो आहे तर तो थांबत नसतो, तो सुरूच असतो. कोणत्या ना कोणत्या योनीमध्ये तो प्रवास हा त्यांना चालूच असतो आणि म्हणून त्यांचा प्रवास हा सुखाचा व्हावा यासाठी आपल्याला हे काळे तीळ जे आहेत तर ते दक्षिण दिशेला अर्पण करायचे आहेत. जेव्हा हे काळे तीळ अर्पण करतो तेव्हा आपले पितृ जे आहे तर ते सुद्धा प्रसन्न होतात आणि देवी देवतांपेक्षाही पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या घरावरती पितृ नाराज असतात त्या घरामध्ये जर तुम्ही कितीही देवांची सेवा उपासना केली तरीही देवी देवता हे प्रसन्न होत नाहीत. म्हणून पितृ प्रसन्न असतील तरच देवी देवता हे प्रसन्न होतात.
म्हणून आपल्याला हे काळे तीळ जे आहे तर ते आवर्जून सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दक्षिण दिशेला आवर्जून अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर पुढचा एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या घराच्या उजव्या आजूबाजूलाच, घराच्या आजूबाजूलाच पिंपळ वृक्ष असेल, छोटा असेल मोठा असेल, कोणताही वृक्ष असेल तर त्या वृक्षाखाली सुद्धा तुम्हाला काळे तीळ हे आवर्जून अर्पण करायचे आहेत. कारण या वृक्षामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसोबतच आपले पितृसुद्धा निवास करत असतात. हे पितरांचे स्थान मानले जाते आणि पिंपळ वृक्ष हे सर्वश्रेष्ठ आणि पवित्र वृक्ष मानले जाते. म्हणून तुम्हाला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे. त्यामध्ये चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत, फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे आणि एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. पंती घ्या, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि मोहरीचा तेल घालायचं आहे. हे जल आणि हा दिवा घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यावर हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ आवर्जून घालायचे आहेत आणि हे जल तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहे. अर्पण करताना ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून पितरांचे स्मरण तुम्हाला करायचं आहे. तुमच्या पितरांची नावे तुम्हाला माहिती असेल तर त्यांची नावे तुम्हाला घ्यायची आहेत, नसेल तर फक्त ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणून त्यांची क्षमा याचना करायची आहे. त्यांचा आशीर्वाद हा तुम्हाला घ्यायचा आहे. उपाय करत असताना चुकूनही तुमचा स्पर्श हा पिंपळ वृक्षाला होणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. कारण पितृपक्षामध्ये पिंपळ वृक्षाला स्पर्श करू नये असे म्हटले जाते. फक्त शनिवारी पिंपळ वृक्षाला स्पर्श केला जातो. म्हणून तुम्हाला या वृक्षाला स्पर्श न करताच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतो? तर बघा, घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे तर त्या कर्त्या पुरुषाने हे उपाय केले तर अतिशय उत्तम. त्यांना शक्य नसेल तर घरातील स्त्रियांनी सुद्धा हे उपाय केले तरीही चालेल. आता जर तुमचे आई वडील हयात नाहीत, मग घरामध्ये दोन भाऊ आहेत तर दोघेही भावांनी हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. कारण आपल्या आई वडिलांची जी संपत्ती असते तर दोघंही भावांनी भेटलेली असते, त्यामुळे त्या दोघांनीही हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. असं नाही की मग मोठा आहे मोठ्यानेच हे उपाय करायचे, घरातील लहान भावांनी हे उपाय करू नका, असं अजिबात नाही. दोन्ही भावाने हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. कारण पितृदोष जो आहे तर तो फक्त एकालाच नाही तर दोघांनाही हा लागत असतो. त्याचबरोबर या सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सुद्धा तुम्हाला तिळाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता.
कारण संपूर्ण दिवसभर आणि रात्री 12 ते 1 वाजेपर्यंत ही अमावस्या तिथी असणार आहे. त्यामुळे हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चिमूटभर काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत. यामुळे आपल्या घराला, आपल्या घरातल्या व्यक्तींना काही नजर दोष लागलेली असेल किंवा बाहेरची नजर बाधा झालेली असेल किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचण येत असतील तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काळे तिळाचे जे काही उपाय आपण करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादी वाहती नदी असेल, पवित्र तीर्थक्षेत्र असेल तर तिथे तुम्हाला एक मूठभर काळे तीळ जे आहेत तर ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हे तीळ पितरांना अर्पण करावे, कारण पितरांचा वास हा पाण्याच्या ठिकाणी असतो आणि म्हणून जर आपण वाहत्या पाण्यामध्ये हे तीळ विसर्जित केले, अर्पण केले तर पितर हे प्रसन्न होत असतात आणि काळे तीळ हे यमराजाला खूप प्रिय आहेत. ज्या पितरांना यमाच्या संसारामध्ये त्रास होतो त्यांना यापासून आराम मिळत असतो आणि पूर्वज देखील प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. पितृदोष जो आहे तर तो संतप्त पितरांच्या शापामुळे होत असतो. म्हणजेच पितृपक्षामध्ये त्यांच्यासाठी श्राद्ध, पिंडदान किंवा इतर विधी आपण केले नाही तर त्यामुळे आपल्याला पितृदोष हा लागत असतो, ज्यामुळे व्यक्तीचे जीवन हे तर जीवन जे आहे तर ते विस्कळीत होते आणि त्यांची प्रगती ही पूर्णपणे थांबत असते. आणि त्यामुळे सर्वपित्री अमावस्येला हे तिळाचे उपाय केल्याने तुमचे सर्व दुःख हे दूर होतील आणि तुमचे नशीब हे बदलू लागेल. तसेच तुमच्या घराची, मुलांची, पतीची देखील अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये ज्या काही आर्थिक समस्या सुरू होत्या किंवा मुलांच्या संबंधित काही समस्या सुरू होत्या तर त्या सर्व प्रकारच्या समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा या उपायाने दूर होतील. जे उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत तर ते अत्यंत प्रभावी आणि सात्विक असे उपाय आहेत. त्यामुळे प्रत्येकाने हे उपाय जे आहेत तर ते आवर्जून करायचे आहेत. प्रत्येक घरामध्ये हे तर उपाय केले गेलेच पाहिजेत. तर मित्रांनो, सर्वपित्री अमावस्या ही वर्षातून फक्त एकदाच येत असते आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला मिळालेली ही एक संधी असते. त्यामुळे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही हे उपाय करून आपल्या पितरांना प्रसन्न करून पितृदोषापासून मुक्तता मिळवू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि आपण सर्वांनी वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.